maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे 8 ते 9 ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या दौऱ्यानिमित्त मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जय्यत तयारी केली आहे. मंगळवारी मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांनी तयारीचा आढावा घेतला. राज ठाकरे हे गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास हिंगोलीत दाखल होणार आहे. शुक्रवारी ते पदाधिकाऱ्यांचा आढावा घेतील, तसेच सर्व स्तरातील मान्यवरांच्या भेटी घेऊन ते दुपारी पत्रकारांशी संवाद साधणार आहे. शुक्रवारी दुपारी 3 नंतर ओढा नागनाथ किंवा नरसी नामदेव येथे जाऊन दर्शन घेऊन परभणीकडे रवाना होणार असल्याचे मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे यांनी सांगितले. राज ठाकरे यांच्या दौऱ्यानिमित्त जिल्हा उपाध्यक्ष दीपक वडकुटे, विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अजिंक्य घुगेसह अन्य मान्यवर तिथे उपस्थित होते.
निवडणूक लढणार ही स्वबळावर लढणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जो मुद्दा काढलात की त्या लोकसभेमध्ये, लोकसभा ही निवडणूक फार वेगळी असते. लोकसभा ही केंद्राशी निगडीत असते आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान व्हावेत म्हणून नरेंद्र मोदींना सपोर्ट करण्यासाठी म्हणून राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता, ना की युतीचे ते घटक पक्ष झाले. त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे ही युतीतनं लढण्याचा संभवच नाही.
आता हिंगोलीमध्ये तीन
विधानसभेचा जो आढावा आहे तो राजसाहेबांकडे सुपूर्द केलेला आहे निरीक्षक म्हणून. त्या दृष्टिकोनातनं जेव्हा साहेब येत आहेत तेव्हा त्याबद्दल निर्णय घेतील की तिन्हीच्या तिन्ही लढवायच्या, तीनमधली एक लढवायची, दोन लढवायची, हे साहेब ठरवतील. ते कार्यकर्त्यांशी बोलणी करून मग ठरवतील. हे बघा, पक्षप्रवेश झाला म्हणजे लगेच त्यांना निवडणुकीचं तिकीट दिलं गेलं असं कधी होत नाही आणि पक्षप्रवेश होणार का नाही हे ते उद्यापर्यंत आम्हाला समजेल, कारण का काही जण इच्छुक आहेत की त्यांना पक्षप्रवेश करायचा आहे, परंतु ते येत आहेत म्हणजे तिकिटासाठी येत आहेत असं गृहीत धरू नका, कारण का वर्षानुवर्ष काम केलेला माझा जो कार्यकर्ता आहे, आमचा जो मनसैनिक आहे, तो पहिला दावेदार असणार आहे निवडणुकीसाठी.
कशाचा
राजसाहेब 8 तारखेला जे येणार आहेत ते नांदेडवरनं येणार आहेत. इकडे इथे येताना त्यांचं स्वागत, जंगी स्वागत हे इथले जिल्हाध्यक्ष, इथले जिल्हा उपाध्यक्ष सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे. मोठ्या ताकदीने त्यांचं स्वागत होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो बैठकींचा कार्यक्रम वगैरे तो आहे. बाकी सभा किंवा मेळावा असा कुठलाही हे नाही आहे. खास करून साहेब जे येत आहेत ते पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी म्हणून येत आहेत हिंगोलीला.
तर याच विधानसभेच्या दौऱ्यावरती ते येणार आहेत, तर याच्यामध्येच हिंगोलीमध्ये कोणाला उमेदवार देणार तर त्यांचे नाव निश्चित करणार आहेत. जसं तुम्ही पंढरपूरमध्ये जर सांगितलं ते दोन नाव निश्चित झालेले, तसेच बाकीच्या नावांची इथं घोषणा होणार.
होऊ शकतं, कारण का इच्छुकांची यादी राजसाहेबांकडे दिलेली आहे. कोण इच्छुक आहे, काय इच्छुक आहे, ही यादी दिलेली आहे. त्या दृष्टिकोनातून साहेब बघतील काय ते, आणि तसं असेल तर साहेब एखादं नाव जाहीरही करतील. तेच साहेब सर्वस्व ठरवतील.
maharashtra TV 24 साठी गोपाल सातपुते, हिंगोली.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।